नमस्कार, Shri Swami samartha. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला संकट चतुर्थी असते. येत्या सोळा एप्रिलला संकट चतुर्थी आहे. प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. बरेच गणेश भक्त हे संकट चतुर्थीचा उपवास करतात. संकट चतुर्थीला आवर्जून गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालावा. हा अभिषेक तुम्ही पंचामृताने, दुधाने किंवा फक्त पाण्याने घातला तरी चालतो. अभिषेक घालत असताना आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा किंवा ओम गण गणपते नमा या मंत्राचा जप करत आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर आपण मूर्ती स्वच्छ करून स्वच्छ कापडाने पुसून मूर्तीची विधिवत पूजा करावी. गणपती बाप्पांच्या मूर्तीला अष्टगंध, जास्वंदीचे लाल रंगाचे फूल, त्याचबरोबर दुर्वा अर्पण कराव्यात. गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा किंवा तुम्ही कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य गणपती बाप्पांना आवर्जून दाखवावा. त्यानंतर आपण गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत असताना आपल्या मुलांना सोबत घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्यामुळे आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होते, त्यांची बुद्धी तल्लख होते. तर आईने आपल्या मुलांना सोबत घेऊन गणपती अथर्वशीर्षाची ही सेवा जरूर करावी. गणपती बाप्पांची सर्वात महत्त्वाची आणि अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. तर आपल्याला शक्य असेल तर आपण अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणावे किंवा आपण हे श्रवण करावे. आपण एक वेळ गणपती अथर्वशीर्ष म्हणणार असाल तर पूर्ण फलश्रुतीसहित आपण हे गणपती अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. आणि आपण अकरा वेळा जर गणपती अथर्वशीर्ष म्हणणार असाल तर अकराव्या वेळी आपण अथर्वशीर्ष म्हणताना पूर्ण फलश्रुतीसहित म्हणायचे आहे. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणणे शक्य नसेल तर आपण ganpati stotra म्हटले तरी चालेल. ते अतिशय छोटे आहे आणि तुम्हाला किंवा मुलांना सहज म्हणता येण्यासारखे आहे. एक अतिशय महत्त्वाचा उपाय आपण या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर आपले अडकलेले पैसे मिळण्यासाठी किंवा आपल्या व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी आपण sankashti chaturthi दिवशी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच गणेश भक्तांचा संकष्टी चतुर्थीचा उपवास हा असतोच. तर बरेच जण गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पांचे दर्शन घेतात, काही जण घरीही सेवा करतात. पण ज्यांच्या काही अडचणी असतील, व्यवसाय वृद्धीसाठी, अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, नोकरीविषयी काही समस्या असेल तर आपण या दिवशी गणपती मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना आपण दोन विड्याची पाने, गूळ खोबरे, एक सुपारी, लाल फूल, एकवीस दुर्वा, एक नारळ आणि डाळिंब. डाळिंब जर नसेल तर आपण कोणतेही फळ घेतले तर चालेल. त्याचबरोबर आपण यथाशक्ती दक्षिणा घेऊन गणपती मंदिरात जायचं आहे. तेथे गेल्यानंतर हे जे सर्व साहित्य आहे ते तेथील पुजाऱ्यांच्याकडे द्यायचं आहे किंवा आपण स्वतः हे चरणावर ठेवू शकत असाल तर ते ठेवायचे आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि मनोमन आपली जी काही समस्या आहे, जी काही अडचण आहे ती सांगायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझी ही समस्या सुटावी. त्यानंतर आपण एकशे आठ वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र आपण तेथे बसून एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणून झाल्यानंतर आपण नमस्कार करायचा आहे आणि घरी यायचं आहे. तर आपण दुसऱ्या दिवसापासून एकशे एकवीस दिवस सलग हा मंत्र आपण रोज म्हणायचा आहे. आपली जी काही समस्या असेल, व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर नोकरी मिळवण्यासाठी, एखाद्याकडे उसने दिलेले पैसे अडकले असतील ते मिळण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर आपली ही समस्या असेल तर आपण हा उपाय संकष्टी चतुर्थीपासून एकशे एकवीस दिवस रोज करायचा आहे. महिला जर एखाद्या समस्येसाठी हा उपाय करणार असतील तर ह्या या एकशे वीस दिवसामध्ये आपल्याला मासिक धर्म आला तर आपण त्या दिवसापुरती सेवा थांबवायची आहे आणि त्यानंतर आपण परत ही कंटिन्यू सेवा केली तरी चालेल. आपले अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर नोकरी मिळण्यासाठी किंवा नोकरीमध्ये काही समस्या असतील तर ती सुटण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तुम्ही ह्या संकट चतुर्थीपासून एकशे एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. बुधवार सोळा एप्रिलला संकट चतुर्थी दिवशी चंद्रोदय हा रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी आहे. तर त्यानंतर आपण गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि चंद्राचे पूजन करून आपण हा उपवास सोडायचा आहे. प्रत्येक ठिकाणी चंद्रोदयाच्या वेळेमध्ये थोडासा बदल असू शकतो. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.